शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशीमध्ये आलेलो आहोत आणि कपाशीमध्ये आपण या कपाशीवर आता पाऊस पडल्यामुळं बरेच दिवस पाऊस होता, पाणीसुद्धा असं साचलेलं आहे आणि तरी पण आपण इथं एक वेळ खत दिलेलं होतं. त्याच्यानंतर मध्ये आता आपण साधारणतः पंचवीस दिवसाला उगवणीनंतर खत दिलेलं आहे. त्याच्यानंतर आता हा दुसरा डोस आहे, तर दुसरा डोस आज आपण इथं द्यायचा आहे. तर यामध्ये आपण साधारणतः एक बॅग युरिया, एक पोटॅश, एक डी ए पी, दहा किलो सल्फर, फेरस दहा आणि मायक्रोन्यूट्रन्स दहा आणि झिंक दहा आणि ॲमिनो आणि ह्युमिक ॲसिड पाच किलो अशा प्रकारे इथं मिक्स केलेलं आहे. आणि आपण खताची जी हे बघा क्वालिटी आहे, तर ही प पिकाची, तर ही क्वालिटी बघा पिवळ्या कलरची आहे. तर पिवळ्या कलरची याच्यामुळं आहे की पाऊस सारखा चालू आहे, तरी आपण फवारणीमध्ये दोन फवारण्या दिल्या, त्यामध्ये आपण एकोणीस एकोणीस घेतलेलं आहे दोन्ही वेळेस, तरी पण आपल्याला कुठलाही फरक पडला नाही. कारण एकोणीस एकोणीस जरी घेतलं तरी एकोणीस एकोणीस असो, झिरो बावन्न चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस कुठलेही खतं असो, हे खतं फक्त जमिनीतून ड्रीपद्वारे किंवा ड्रिचिंगद्वारे आपण देऊ शकतो. हे खतं पानावाटे मानत नाहीत. जसं आपण बुरशीनाशक एम पंचेचाळीस असो किंवा काही ॲमिनो ॲसिड असतील किंवा दुसरे काही जिब्रॅलिक ॲसिड असेल किंवा लिवोसिन असेल, असे जे असतात हे सुद्धा फक्त हे आणि कीटकनाशक हे फक्त आपल्याला पिकाच्या पानाद्वारे मानतात, त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतो. परंतु आपल्याला इथे फक्त सर्वात महत्त्वाचं म्हणजे खतं खतं हे एन पी के मुख्य अन्नद्रव्य आहे. हे कधीही आपण टाकतो जरी म्हणलं, एन पी के असो किंवा दुय्यम अन्नद्रव्य मॅग्नेशियम, सल्फर, कॅल्शियम हे सुद्धा आपल्याला मुळावाटेत द्यायचं असते. हे आपल्याला पिकावर फवारणीमधून शिंपडलं फवारलं तरीही ते मानत नाही. अशा प्रकारेच आपला प्लॉट बऱ्याच दिवसापासून पिवळट आहे. कारण याचं एकच आहे, आपण फवारणीमधून अन्नद्रव्य दिले पण हे एन पी के असो दुय्यम अन्नद्रव्य हे मानत नसतात, ते फक्त जमिनीवाटेच मानतात. तर यामध्ये आपण पेरणीद्वारे द्यायचं, नाहीतर आपण इथं खोशे पद्धतीनं द्यायचं, कुठल्याही पद्धतीनं द्या. आता बरेच दिवस झाले कापूस पिवळा पडायला, म्हणून आज पेरणीसाठी आपण इथं आलेलो आहोत. खताच खत पण मिक्स केलेलं आहे आणि आपण इथं पेरणार, पण पाऊस जास्त रात्री झा झाला होता, त्याच्यामुळं अजूनसुद्धा वळण यायला नसल्यामुळं आपण इथं वखरपाळी चालत नाही. पास काढली तरी त्याला पेंढ्या लागत आहेत, तर त्याच्यासाठी आपण इथं खोशे पद्धतीने इथं खत द्यायचं आहे. तर खोशे पद्धतीनं खत देण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत आणि आपण एकोणीस एकोणीस वगैरे सर्व जे अन्नद्रव्य आहेत, खतं जे द्रवयुक्त म्हणजे आपण याच्यातून द्यायचे आहेत ड्रीपमधून, हे आपण फवारल्यानं कधीही मानत नसतात. तर त्यासाठी आपल्याला इथं डी ए पी वगैरे सर्व जे अन्नद्रव्य आहे, पन्नास किलोच्या गोण्या ज्या असतात त्याच द्याव्या लागतात आणि त्याच आपल्याला पेराव्या लागतात. आणि जरी तुम्हाला अन्नद्रव्य द्यायचे असले एकोणीस एकोणीस झिरो बावन्न चौतीस, तर हे तुम्ही ड्रिचिंग करून किंवा ड्रीपमधूनच द्यावं लागते, कारण ते पिकावर फवारल्यानं कधीच मानत नाही. त्यासाठी फक्त कृषी केंद्र जगते.
बाकी काहीच नाही. आणि ती एक अफवा आहे. असे नि त्याने जर आपल्याला जर असे खतं जर मानले असते फवारणीमधून एकोणीस एकोणीस वगैरे सर्व किंवा झिरो बावन्न चौतीस तेरा झिरो पंचेचाळीस, तर आपण खतं हे जमिनीतून पेरून किंवा खोशे पद्धतीनं दिलेच नसते. आपण त्याच्यावरच आपले सर्व माल उत्पादन केलं असतं, पण ते शक्य नाही. तर त्यामुळं आपण इथं आता इथं जे खतं आहेत हे आपण इथं खोशे पद्धतीने देत आहोत, कारण इथं डवऱ्याची वखराची पाळी चालत नाही. तर त्यासाठी आपण इथं वरच्या बाजूने खतं देत आहोत. तर यासाठी इकडे बघा आपण हे चार बाय दोनचा कापूस आहे. आणि दुसरी गोष्ट, चार बाय दोनचा कापूस असूनसुद्धा आपण इथं झाडापासून साधारणतः सहा इंचावर आपण इथं खोशे पद्धतीनं एक मूठ दोन ते तीन झाडाला आपण कमी जास्त टाकत आहे. तर अशा प्रकारे इथं आपलं नियोजन आहे कपाशीचं, हे इथं आपण पाहत आहात. तर हे बघा इथं कशा प्रकारे खत टाकणं चालू आहे. तर हे झाड आहे आणि या झाडाच्या साधारणतः सहा इंचावर सात सहा इंचावर पंचवीस ग्राम सहा इंचावर पंचवीस ग्राम अशा प्रकारे आपण इथं खत टाकत आहोत. जास्त पण टाकायची गरज नाही, कारण आपला वखर चालत नसल्यामुळे आपल्याला ही पद्धत वापरणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपण इथं टाकत आहोत आणि मातीने झाकल्या पण जाते. आणि मातीने जर झाकलं नसतं तर आपलं खत मांडलं नसतं, त्याची वाफ होऊन ही वाफ होऊन गेली असती आणि ते मांडलं नसतं युरिया. परंतु युरियासुद्धा आपल्याला इथं मानते. आणि बाकी अन्नद्रव्ये जे आहेत यामध्ये मायक्रोन्यूट्रन्स वगैरे सर्व आता मातीने झाकल्यामुळं आपल्याला साधारणतः तरीही पंचवीस किंवा अठ्ठावीस दिवसात आपल्याला सर्व अन्नद्रव्य हे मानतील, परंतु युरिया आपल्याला लवकरात लवकर मानेल आणि आपला हिरवेपणा जो आहे हे गर्द हिरवेपणा येईल, पिवळेपणा आपला निघून जाईल आणि आपली पिकाला जे अन्नद्रव्य कमतरता आहे ते पण आपल्याला मिळून जाईल. तर त्यासाठी सर्व अन्नद्रव्य हे जमिनीमधूनच द्या. कुठल्याही दुकानदाराचं किंवा कुठल्याही व्यक्तीचं न ऐकता मुख्य अन्नद्रव्य असो, हे एकोणीस एकोणीस असो, कुठलंही असो, हे पंपामध्ये फवारणीतून देऊ नका. आणि अन्नद्रव्य हे पंपामधून फवारणीतून द्या असं जर कोणी म्हणत असेल तर ही एक अफवा आहे. तुम्ही स्वतः हा प्रयोग करू शकता. आपल्या शेतावर कुठलेही रासायनिक खत टाकूच नका, फक्त फवारणीद्वारेच एखादा प्लॉट घेऊन पहा. जर त्यात तुम्हाला जर खरंच वाटलं की हे पीक वाढायला याला माल लागला, तर हे जर सक्सेस असेल तर तुम्ही ते करू शकता. परंतु हे सक्सेस बिलकुल नाही, कारण त्याला जमिनी वाटे मुळ्याद्वारे त्याच्या तोंडामध्येच माल द्यावा लागते, तरच ते उत्पादन देईल, नाही तर देणार नाही. त्याची भूक पानाद्वारे अन्नद्रव्य देऊन भागल्या जात नाही, हे मात्र नक्की असते.